मी या नगरेतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना विशेष नेत्याला सगळ्या पक्षातल्या देवेंद्र फडणवीस जाणून बुजून नेते संपवायला लागलाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जाणून बुजून मराठा नेत्यांना संपवण्याचं काम करतायत आणि मराठा अधिकाऱ्यांना त्रास देत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय सोबतच प्रशासनातील मराठा अधिकाऱ्यांना त्रास होत असेल तर त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याचं आवाहन जरांगे यांनी केलं आपला रोख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे का असं विचारलं असता केवळ एकनाथ शिंदेच नाही तर सरकारमधील सर्वच मराठा नेत्यांना संपवण्याचं काम ते करत असल्याचं जरांगी म्हणाले त्यासाठी फडणवीस यांनी प्रत्येक मराठा मंत्र्यांनी सोबत त्यांच्या मर्जीतील ओएसडी दिलाय असा आरोप त्यांनी केला देवेंद्र फडणवीस हा व्यक्ती आतल्या गाठीचा असून सत्तेवर येण्यासाठी जे लोक त्यांच्याकडे कधीच जाऊ शकत नाहीत त्यांना देखील त्यांच्याकडे येण्यास भाग पाडलं नारायण राणे एकनाथ खडसे अजित पवार अशोक चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांवर त्यांनी डाऊ टाकल्याचं जारांगी म्हणाले त्यामुळे सरकारमधील सर्व मराठा मंत्र्यांनी आणि नेत्यांनी ने ने देखील सावध व्हा असं जरांगी म्हणाले जिथं मंत्री केले ना ते जाणून मराठ्याच्या त्रास द्यायला लागले तर सांगू तो तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे भाजपचा हास चलण्यात <laughs> आता मला ओबीसीचे चिल्लर नेते नसते का ते येऊन म्हणतात तुम्हाला काम देऊ का आमच्या पालकमंत्र्याला सांगू आणि तो म्हणला मग मी कसा जक मारली का इतके वर्षी पक्ष तू आहात मला काम घ्यायचं पक्ष वाढवल्याला माणूस खत कधी काय तुम्ही लावलंय फडणवीस कसा पक्ष वाढायचा तर मराठ्याचा एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजप भाजपमधले मोठमोठाले मला सोलापूर मध्ये सुद्धा हे सांगितलंय फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर मला आमचं नाव सांगा उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे म्हणजे ओबीसी तिचा मंत्री झाला तिचा त्रास व्हायला लागलाय नांदेडला त्रास व्हायला लागलाय आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे त्रास देतात ओबीसीला दाखवा बरं त्रास दिलेला तुमचे झाले की लगेच कसं सोलापूरला मंत्री झालं त्रास होत असं कसं का देवेंद्र फडणवीस मी या नगरेतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना मरा मरा विशेष नेत्याला सगळ्या पक्षातल्या देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय आमचा काही लस नाही तुम्ही सावध व्हा त्यांनी ना आता हे पटणार नाही नेत्याला पण अंधारातून शंभर टक्के पटणार सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची उलट दिली एक एक सगळ्याला काय काम चाललंय तिथं पूर्ण त्याला कळत इतका बेबरशी माणूस असतो तुझ्या पक्षात आलेत ना ते आता तरी तू तुला हो एक एक म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस बघाल ही दशा आहे मराठ्यांची हे तुम्हाला आतल्या आत पडत त्यांना ओपन आता मीडियात येणार ते मी असं विचारलं की नाही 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 ना, आम्ही लोक खुशी तिथं बळ हाताळ गाडी दे पण आतून यांना सगळ्याला माहिती हि माणूस गिअर मध्ये आणून संपवावं लागलं मला भाजपचे फोन करते जात ते म्हणजे धाबा आमचे कोणाचे पाच लाखाचे कोणाचे वीस लाखाचे काम गुतलेले आम्ही तिकडे येतात आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय मस आम्ही सत्य दे आमचे पोर पोर आम्हाला शादी दे जर लय मोठे मग ते नाव नको सांगायचं त्यांचे आधी आकडा आकडा आमदार खासदार मिळून सगळं मला तीस बत्तीस जण तरी फोन आले असे आहेत म्हणून त्यांच्याच काय तर मंत्री सांगत सांगतात आम्हाला उलटी दिलाय कामच करताय ना म्हणे नाव सांगितलं का पाच काही पण कामच करताय आणि खरं एवढं ते दुःख आहे निवडणुका जवळ आल्या लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त महा ओबीसीच आहे आणखीन मोठी निवडणूक आली म्हणायचं महा हिंदूचं रक्त आहे परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आहे आम्हाला मिळला का ना ही पद्धत चांगली नाही आता लोकाला ओबीसीला सुद्धा कळून चुकलंय हे फक्त भांडण लावायचं काम करतोय त्याला आता आम्ही एकोणतीसला ला मुंबईला चाललोत ना त्याने आखणी केली वाटत गोव्यात सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे बाकीचे ओबीसी जात नाहीत त्यांच्या पक्षा पक्षाचे ओबीसी त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठीच्या विरोधात दंगल करा म्हणून जर का दंगल झाले ना देवेंद्र फडणवीस साहेब तर जबाबदारच तू आहे आता हो इथं आता आता मोकळीक नाहीये तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी